नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी हरभरा डाळीचे वडे केलेले आहे आणि हे वडे शक्यतो बस स्टँडवर किंवा रेल्वे स्टेशनवर मिळतात. चवीला खूप छान आणि मस्त लागतात. बऱ्याच वेळा आपण घरी आल्यावर हे वडे करण्याचा प्रयत्न करतो, पण परफेक्ट ते तसे होत नाही. नेमके तसे का होत नाही, तर यात कोणत्या डाळी घातलेल्या आहे, ती डाळ वाटताना कोणती काळजी घ्यायची, सोबतच हे वडे तळत असताना एक ट्रिक केली जाते, ती नेमकी ट्रिक कोणती, हे सर्व मी रेसिपी सांगितले आहे. त्यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज शेअर करायला हे विसरू नका. हे वडे करण्यासाठी लागते फक्त हरभऱ्याची डाळ. एक छोटं बाऊल भरून हरभऱ्याची डाळ मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये जवळपास चार तासापूर्वी भिजत घालून दिलेली होती. आता वेळ जर नसेल तर तीन ते साडेतीन तास तरी भिजू द्या आणि वेळ असेल तर पाच सहा तासही भिजली तरीही चालते, पण त्यापेक्षा जास्त वेळ भिजवू नका, कारण जास्त पाणी शोषून घेईल डाळ आणि पाण्या जे बॅटर आहे ते ओलसर होईल. डाळ मी पाण्यातून काढून अशी चाळणीवर निथरायला ठेवून दिली, कारण वाटत असताना आपल्याला एकही थेंब पाणी त्यामध्ये टाकायचे नाही आणि डाळीतलं पाणी त्यासोबत जाईल तर बॅटर पतलं होईल, म्हणून अशी चाळणीवर निथरायला ठेवून द्यायची, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता हे डाळ वाटण्यासाठी मी छोटं जे मिक्सरचं भांडं आहे ते घेतलं, त्यामध्ये थोडी थोडी डाळ टाकते आणि पाण्याचा एकही थेंब न वाटता जाडसर वाटून घेते. हे बघा, असं जाडसर केलेलं आहे. फार असं बारीक नाही वाटायचं, तर थोडं जाडसरच करायचं आहे. यामध्ये एका अर्धी हरभऱ्याची डाळ शिल्लक राहते किंवा एका डाळीचे दोन तुकडे झालेले राहतात तरी ते राहू द्यायचे, ते छान लागतात वड्यामध्ये. मी आता एका बाउलमध्ये डाळ काढून घेते आणि राहिलेली डाळ अशाच पद्धतीने बारीक करून घेते. हे बघा, या ठिकाणी सर्व डाळ वाटून घेतली आणि वाटत असताना एकही थेंब पाणी टाकलेलं नाही. यामध्ये थोडीफार अर्धाली डाळ किंवा अख्खी डाळ निसटून राहिलेली आहे तरी ती राहू द्यायची, मी सुरुवातीला सांगितलं. आता यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊ. खूप सोपे वडे करायला आणि चवीला तर खूप छान आणि मस्त लागतात. ज्या मिक्सरच्या भांड्यात डाळ बारीक केली त्यामध्ये जवळपास पाच सहा हिरव्या मिरच्या मी दोन दोन तुकडे करून टाकून देते. आता हिरवी मिरची वापरायची नसेल तर चिली फ्लेक्स वगैरे वापरू शकता, पण लाल तिखट शक्यतो टाकू नका. पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. आता हे बॅटर सुद्धा पाणी न टाकता वाटून घेते. हे बघा, हे सुद्धा जाडसर तयार झालेलं आहे, असंच लागतं आपल्याला, तेही यात टाकून देते. आता ज्या वा बाऊलने आपण डाळ मोजून घेतली होती हरभऱ्याची, तेवढं बाऊल भरूनच मी कांदा घेतलेला आहे आणि जितका बारीक चिरता येईल हा कांदा तितका बारीक चिरून घ्यायचा आणि जेवढी डाळ घेतली तेवढीच टाकायचा. तुम्ही एखाद्या वाटीने मोजून घेतले तर वाटीनेच कांदा मोजून घ्या. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीनुसार टाकून घ्या, चवीनुसार मीठ टाका, थोडीशी पाव चमचा हळद टाकायची आणि ही डाळ पचायला सोपी जावी आणि चवही छान यावे म्हणून ओवा टाकून घेतला अर्धा चमचा. आता यामध्ये जवळपास सर्व साहित्य टाकलेले आहे. साहित्य म्हणजे काय, तर वाटून घेतलेली डाळ, कांदा आणि हळद, मिरची, बस, बाकी काहीच लागत नाही. आता हे सर्व साहित्य छान असं एकत्र करून घेते.
सर्व साहित्य छान असे एकजीव करून घेतलं की याचे गोल गोल गोळे करायचे, जसे आपण छोटे छोटे लाडू बांधतो ना त्याप्रमाणे. आता आपल्याला हे लाडू तळून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल सुरुवातीला तर चपटे वडे दाखवले, हो ती एक ट्रिकच आहे. हे वडे तळत असताना गोल करून तळून घ्यायचे. तेल एकदम कडकडीत गरम ठेवायचं आणि कडकडीत गरम तेलामध्ये हे वडे मी टाकून देते. आणि फार असे जास्त वेळ नाही तळायचे, तर फक्त दोन एक मिनटं आपल्याला हे वडे गरम तेलामध्ये फुल गॅसवरती तळून घ्यायचे आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कारण त्यामुळं हे वडे पक्के होतात. मीडियम गॅसवर वगैरे आतपर्यंत शिजेपर्यंत बिलकुल तळायचे नाही. आता मी दोन एक मिनटं हे वडे गरम तेलामध्ये तळून घेते. हे बघा असा कलर आलेला आहे. असा कलर येईपर्यंत हे वडे तळायचे. असं करून घेतल्यामुळं वडे चवीला तर छान लागतात, वरतून कुरकुरीत होतात आणि चपटे करून टाकले तर बऱ्याच वेळा तेलात विरघळण्याची शक्यता राहते. सर्व वडे मी तळून घेतले आणि तेवढ्या बॅटरापासून जवळपास अठरा वडे तयार होतात. आता हे वडे एका ताटात काढून घेतले की एका ग्लासच्या बुडाने ते चपटे करून घ्यायचे. आता जितके पतले लागत असेल तितका त्यावरती दाब द्यायचा. अशा पद्धतीने मी हे वडे चपटे करून घेते आणि नंतर हे आपल्याला पुन्हा डबल तळून घ्यायचे आहे, कारण आतमध्ये हे वडे कच्चे आहे, फक्त वरतूनच तळल्या गेलेले आहे. नंतर वडे चपटे केलेले तळत असताना मात्र गॅस मिडियम ठेवायचा, तेलात तापलेलं नाही पाहिजे. मीडियम गॅसवरती मध्यम तेलामध्ये हे वडे तळून घ्यायचे. हे बघा जवळपास दोन तीन मिनटं दोन्ही बाजूने तळून घ्यायचे उलटून पालटून, म्हणजे छान असे तळले जातात, आतपर्यंत शिजले जातात, वरतून मस्त कुरकुरीत होतात. मस्त असा छान गोल्डन कलर आलेला आहे. आता मी हे वडे खाली काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे वडे तळते. तुम्ही असं करत असाल तर नक्की अशा पद्धतीने करून बघा, खूप छान आणि मस्त होतात. बाकीचे वडे मी अशाच पद्धतीने तळून घेते. आपण हे वडे तळत असताना डाळ वाटत असताना पाण्याचा एकही थेंब टाकला नाही, डाळीच्या बराबरीने कांदा टाकून घेतला, नंतर गोल वडे तळून घेतले चपटे करून, नंतर मीडियम गॅसवर तळले. त्यामुळं वडे एकदम छान आणि मस्त परफेक्ट होतात. आता हे वडे तसेही खाल्ले तरी चवीला खूप छान आणि मस्त लागतात. किंवा एखाद्या चटणीसोबत खा किंवा मिरचीसोबत खा. मी या ठिकाणी चिंचगुळाची चटणी केलेली त्यासोबत खाणार आहे. तुम्ही टोमॅटो सॉससोबतही खाऊ शकता, दहीसोबतही खाऊ शकतात किंवा यासोबत शक्यतो मठाची डाळ, बारीक चिरलेला कांदा वगैरे देतात त्यासोबत खाल्ले तरीही छान लागतात. कसेही खा, हे वडे चवीला छान आणि मस्तच लागतात. मस्त वरतून कुरकुरीत, आतमध्ये छान अशी चविष्ट हे वडे तयार झालेले आहे. नक्की अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी कशी वाटली, तुमचे वडे कसे झाले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.